बाळूमामांच्या मार्गात येण्यासाठी पूर्वजन्माची नक्कीच पुण्याई लागते आणि आपण खूप भाग्यवान आहोत. नक्कीच मामांचे मार्ग आपल्याला मिळाले आहे आणि आपण धन्य झालो. मित्रांनो, असेच मामांचे प्रेरणादायी संदेश जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही या संदेशाला लाईक करून नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी तुम्हाला मिळून जातील. माझ्या प्रेमळ भक्ता, भोगे भोगावेच लागत असतात, त्याचा भागाकार कधीच होत नसतो, पण बेरीज होऊ शकते. कर्म चांगलं असेल तर थोडीफार वजाबाकी होण्याची शक्यता असते, म्हणून तू चांगले कर्म कर, शक्यतो वाईट कर्म करूच नका. कारण लक्षात घ्या, आपण ज्या पद्धतीने कर्म करत असतो तसेच आपले जीवन होत असते. म्हणून तुम्ही चांगले कर्म करा, भगवंतांचे निस्वार्थ मनाने नक्कीच तुम्ही सेवा करा. एकदा भगवंतांना विचारलं की कोणत्या प्रकारची माणसं तुझ्या जवळ असतात, त्यावेळी भगवंतांनी उत्तर दिलं की ती माणसं जी बदला नक्कीच घेण्याची क्षमता असूनसुद्धा दुसऱ्यांना माफ करतात, तीच लोक आमच्या प्रत्यक्ष चरणी असतात. हीच गोष्ट भगवंत सांगत असतात. म्हणून लक्षात घ्या, कधीही कोणत्या गोष्टीचा गर्व करू नका. श्वास घेतोय तोवर जगून घ्यावं छान, झाडालाही कळत नाही कोणतं गळलेलं पान. आयुष्य म्हणजे शोधला तर अर्थ, नाहीतर आहे नुसता स्वार्थ. नक्कीच म्हणून अडचणी किती येऊ द्या, प्रारब्धाच्या पुढे कोणी जात नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, वादळात दिवा लावण्याचं जर आपण स्वप्न बाळगलो तर नियती ही आपल्याला मदत केल्याशिवाय राहणार नाही. हीच अगदी खरी आणि अटळ सत्य आहे. म्हणून मित्रांनो, किती जास्त जरी आपल्याला संकटे आली तरी घाबरू नका, निराश होऊ नका. भगवंतांवरती सर्वात जास्त विश्वास ठेवा. नक्कीच हे गुरुमाऊली जे काही आपल्याला देतील ती सर्वात उत्तम आणि सर्वश्रेष्ठ गोष्ट देतील. यावरती देखील आपण प्रत्येकाने विश्वास ठेवलं पाहिजे. पाण्याचा एक थेंब चिखलात पडला तर तो संपून जातो, तोच थेंब जर हातावर पडला तर तो चमकतो, शिंपल्यात पडला तर तो मोती होतो. थेंब तोच असतो, फरक फक्त आणि फक्त सोबतीचा असतो. म्हणून तुम्ही तुमची सोबत ही चांगल्या व्यक्तींशी करा. चांगल्या व्यक्तींशी जर तुम्ही तुमची नक्की सोबत कराल तर खरोखर तुमचे जीवन इतके चांगले बनून जाईल ज्याची तुम्ही कधीच कल्पनाही केली नसेल. भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, ज्या ज्या गोष्टी तुला हव्या आहेत त्यापेक्षा सर्वात चांगल्या आणि सर्वात उत्तम गोष्टी आम्ही तुला नक्कीच देऊ. तू फक्त आमची भक्ती कर, ते म्हणजे निस्वार्थ मनाने. नक्कीच हे तुझ्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम नक्कीच गोष्ट आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, हक्क गाजवण्या अगोदर नात्याची कर्तव्ये पार तुम्ही पाडायला शिकले पाहिजे, तेव्हा त्या हक्काला किंमत राहते, अन्यथा त्या हक्काला कधीच किंमत राहत नसते. भगवंत म्हणतात, निंदा व टीका आयुष्यात वाट्याला आलीच पाहिजे. जर रोजच तुमची स्तुती झाली तर प्रगतीचे सर्व मार्ग बंद होऊन जातात.
गर्विष्ठेचा प्रत्यक्ष दिशेला माणूस जातो, म्हणून लक्षात ठेव, गर्विष्ठपणा तुझा टाळण्यासाठी निंदा आणि प्रत्यक्ष दुःख तुझ्या आयुष्यात आम्ही पाठवत असतो. पण नाराज होऊ नको, आम्हाला तुझी प्रत्यक्ष क्षमता माहिती आहे की तू किती प्रकारे संकटांचा सामना करू शकतो आणि किती पद्धतीने तुम्ही नक्की जीवनात पुढे जाऊ शकता. या प्रत्येक गोष्टी भगवंतांना माहिती आहेत, म्हणून तुम्ही काळजी करू नका. नेहमी भगवंतांच्या तुम्ही नामात राहा, हेच आपण प्रत्येकांसाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट नक्कीच आहे. नक्कीच मित्रांनो, चांगले मित्र हे नेहमी गुरु समान असतात. मग ते वयाने लहान असोत वा मोठे, ते नेहमीच आपल्या पाठीशी उभे असतात. हे नक्कीच आपल्याला लक्षात ठेवायचे. इथे येणाऱ्या प्रत्येक निराधारावर जीवाला प्रत्यक्ष आश्रय मिळतोच. फक्त मामांजवळ जाताना मीपणा दूर ठेवून तुम्ही जावा. नक्की विश्वास ठेवा, पदरी कधीच तुमच्या अपयश येणार नाही. तर प्रत्येक काळी नक्कीच हे गुरुमाऊली आपण प्रत्येकाला यश नक्कीच देतील. मित्रांनो, भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, ज्या ज्या गोष्टी तुला हव्या आहेत त्यापेक्षा सर्वात चांगल्या आणि सर्वात उत्तम गोष्टी आम्ही तुला नक्कीच देऊ. फक्त तू विश्वास ठेव आमच्यावरती. जे काही तुला मिळेल ते सर्वात उत्तम आणि सर्वश्रेष्ठ नक्कीच मिळेल. समाधानी राहण्यातच आयुष्यातलं सगळ्यात मोठं सुख आहे. कोणावर विश्वास ठेवताना काळजी घ्या, कारण तुरटी आणि खडी साखर सारखीच दिसते पण चवीला वेगळी असते, हाच फरक असतो. आयुष्य सोपं नसतं, ते सोपं बनवायचं असतं. थोडा संयम ठेवून, थोडं सहन करून, भरपूर काही दुर्लक्ष करून आणि भगवंतांच्या भक्तीत राहून जर तुम्ही माझ्या मार्गाने जात असताना दुःखी असाल तर थोड्याच अंतरावर मी सुख घेऊन उभा आहे. तुम्ही फक्त चालत चला आणि चालत या. नक्कीच आम्ही तुमच्यासाठी सुख घेऊन प्रत्येक वेळी उभा आहो. मनातले आबोळ संकेत ज्यांना न बोलता कळतात त्यांच्याशीच प्रत्यक्ष मनाची प्रत्यक्ष खोल नाती जुळत असतात. हे देखील तितक्या पद्धतीने खरे. जे जे हवे तुम्हाला ते ते मिळू दे. नक्कीच भाग्यवान या शब्दाचा अर्थ तुमच्याकडे प्रत्यक्ष पाहून कळू दे. शिखरे यशाची सर तुम्ही करावी, पाहता वळूनी मागे शुभेच्छा माझी स्मरावी. तुमच्या आनंदाचा वेळ गगनाला प्रत्यक्ष भिडू दे. आयुष्यात तुमच्या सर्व काही प्रत्यक्ष मनासारखे घडू दे, हीच आम्ही भगवंतांच्या चरणी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. जीवनात तुमचा कोणीही किती जरी तिरस्कार केला तरी तुम्ही तुमचा चांगुलपणा सोडू नका, कारण चुलीतून निघणारा धूर एखाद्या भिंतीला काळे करू शकतो, पण आकाशाला कधीच काळे करण्याचे त्यामध्ये सामर्थ्य त्या धुरात नसते. म्हणून लक्षात घ्या, प्रत्येकाने जर तुम्ही जीवनामध्ये कोण तुमची स्तुती करतं, कोण निंदा करतं, याच गोष्टीकडे जर तुम्ही ध्यान देत गेला तर खरोखर तुम्ही तुमच्या आयुष्यात पुढे कधीच जाणार नाही. प्रेमाने जोडलेली चार माणसं व त्यासाठी लागणारे दोन गोड शब्द हे वैभव ज्याच्याजवळ असते तोच खरा मनुष्य आपण श्रीमंत समजावा. ज्या अनुभवता तुम्हाला भीतीचा सामना करावा लागतो तोच अनुभव तुमची शक्ती, धैर्य व आत्मविश्वास वाढवीत असतो. भगवंता, तुमच्यामुळेच मी सुखात आहे, कारण तुमचे नाम माझ्या मुखात आहे. श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नामाने चांगलं चांगलेच होणार आहे हे आपण प्रत्येकाने गृहीत धरून चालले पाहिजे. बाकीचे मामा पाहून घेतील हा विश्वास आपल्या मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा नक्कीच असेल. तुझ्या समोर येऊन जातो पण ओळखायला प्रेमळ भक्ता तू चुकतोस. मी तुला कधी मुक्या प्राण्याच्या, कधी उपाशी पोटी गरिबाच्या, तर कधी अडचणीत सापडलेल्या जीवाच्या रूपामध्ये 101% भेटून जातो आणि तू मला मात्र मूर्तीच पाहतो. देव मूर्तीत नसून देव प्रत्येक माणसामध्ये आहे. देव प्रत्यक्ष कोणत्या ना कोणत्या रूपात आहे. फक्त आणि फक्त आपल्याला त्यांच्यावरती मात्र विश्वास नक्कीच ठेवायचा आहे. प्रेमळ भक्ता, तुझी इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेव आणि सर्व काही निशंक आमच्यावर सोपव. कर्म करत राहा, फळ तुला चांगले मिळणारच. जर तुझा आमच्यावरती विश्वास असेल तर नक्कीच तुला सर्वात उत्तम आणि सर्वात चांगले तुझ्या कर्माचे फळ आम्ही तुला नक्कीच देऊ. तू मात्र निस्वार्थ मनाने आमची नेहमी सेवा कर, हेच तुझ्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात नक्कीच उत्तम गोष्ट आहे. मित्रांनो, ज्याला जर तुम्हाला वाटत असेल की आपल्या आयुष्यात भरपूर दुःख आपल्याला भगवंतांनी दिलेले आहेत, तर खरोखर तुम्ही तुमच्या आयुष्यात कधीच आनंदी राहू शकणार नाही. कारण लक्षात घ्या, दुःख प्रत्येकाला असतात. प्रत्यक्ष फक्त आणि फक्त आपण पाहत असतो त्या दुःखांना, दुसऱ्यांच्या आयुष्यात देखील दुःख असतं. हे जर आपण पाहिलो तर खरोखर आपल्याला वाटेल की भगवंतांनी आपल्यालाच सर्वात जास्त सुख नक्कीच दिलेलं आहे. म्हणून विश्वास ठेवा, भगवंत प्रत्येक गोष्टी ठीक करतो. फक्त त्यासाठी आपल्याला ठेवावा लागतो संयम. संयम ठेव भक्ता, प्रत्येक गोष्टी आम्ही तुला देणारच आहो. फक्त आम्ही तपासत आहो की नक्कीच कोणत्या कोणत्या गोष्टीसाठी तू बनलेला आहे आणि कोणकोणती गोष्ट नक्कीच तुझ्यासाठी सर्वोत्कृष्ट आहे, हे आम्ही नेहमी पाहत असतो. म्हणून तुम्ही विश्वास ठेवा आणि नेहमी तुमच्या मनाला सांगा, हे मना, कर्म कष्ट मेहनत करण्यासाठी कोणतीही कसर तू करू नकोस. थोडासुद्धा आळस कंटाळा तू करू नकोस. अखंड निरंतरपणे तू कर्म करत राहा. बघ, योग्य वेळी बाळूमामा तुझ्या कर्माचे नक्कीच तुला फळ देतील आणि सर्वात उत्तम फळ हे गुरुमाऊली नक्कीच तुला देतील. ही प्रार्थना करा, हे गुरुमाऊली सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात व ऐश्वर्यात ठेव, हीच भगवंतांचरणी नेहमी प्रार्थना करत चला. नक्कीच मित्रांनो, मौनाच्या महासागरात जेव्हा विचारांच्या लाटा उचलू लागल्या तेव्हा त्याने शरीर धारण केले, परंतु इथेच गडबड झाली. स्वतःला शरीर समजत मौनाला स्वतःच्या खऱ्या रूपाचा प्रत्यक्ष विसर पडला. ह्या खऱ्या रूपाचे पुन्हा स्मरण करण्याची सहज सोपी साधना म्हणजे बाळूमामांचे नाम आहे, बाकी काही नाही. भगवंत म्हणतात, प्रेमळ भक्ता, आम्ही तुझी परीक्षा घेत असतो. या परीक्षेच्या निमित्ताने आपल्याला भगवंत शिकवतात. नक्कीच आपला विकास प्रत्यक्ष बाळूमामा करत असतात आणि शेवटी स्वतः बाळूमामाच परीक्षेच्या या कठीण वेळेतून आपल्याला सही सलामत बाहेर काढत असतात. आपल्याला फक्त बाळूमामांच्या चरणी अतूट अभेद्य विश्वास मात्र ठेवायचा आहे आणि श्रद्धा ठेवायची आहे. नक्कीच जी गोष्ट हे गुरुमाऊली आपल्याला देतील ती सर्वात उत्तम आणि सर्वात चांगली गोष्ट नक्कीच देतील. ओंजळीत बसेल एवढं नक्कीच घ्या, पण सांडण्या अगोदर दरचं ते नक्की वाटायला शिका. माणुसकी कमी होत चालली आहे, तेवढी फक्त जपायला तुम्ही शिका. इतिहास सांगतो की काळ सुख होतं, विज्ञान सांगतं की उद्या सुख असेल, पण माणुसकी सांगते की जर मन खरं असेल आणि चांगलं असेल, हृदय चांगलं असेल तर प्रत्येक दिवस आपला चांगला आणि नक्कीच उत्तम असेल. हीच गोष्ट अगदी खरी आहे आणि अगदी सत्य आहे. तुम्ही स्वतःला जितकं सुखी समजाल तितकं सुखी तुम्ही राहाल. आपल्याविषयी वाईट बोलणारे बरेच व्यक्ती असतात, त्यांच्याकडे लक्ष द्याल तर विखुरले जाल. मन शांत ठेवून पुढे जाल तर नेहमी यशस्वी व्हाल आणि नेहमी भगवंतांच्या आशीर्वादाने तुम्ही नक्कीच पुढे जाल. झाकलेल्या मुठीतून वाळूचा कण निष्ठावा तसं हळूहळू. प्रेमळ भक्तांनो, आपण प्रत्येकाचं आयुष्य निघून चालले आणि आपण उगीच भ्रमात आहो की आपण वर्षानुवर्ष मोठे होत चाललोय. प्रेम माणसावर करा, त्यांच्या सवयीवर नाही. नाराज व्हा त्यांच्या बोलण्यावर, पण त्यांच्यावर नाही. विसरा त्यांच्या चुका, पण त्यांना नाही. कारण माणुसकीपेक्षा मोठं या संपूर्ण ब्रह्मांडात काहीच नाही. या गोष्टी अगदी खऱ्या आहेत. आयुष्याच्या चित्रपटाला वन्स मोर नसतो. हव्या हव्याशा वाटणाऱ्या क्षणाला डाउनलोड देखील करता येत नाही. नको नकोशा प्रत्यक्ष वाटणाऱ्या क्षणाला डिलीट देखील करता येत नसते. कारण हा रोजचा नक्की रोजचा तोच तो असणारा रिअलिटी शो नाही. म्हणून भरभरून पूर्णपणे जगा.
कारण लाईफ हा चित्रपट पुन्हा लागणार नाही हेच अटळ सत्य मी तुम्हाला सांगून टाकतो. म्हणून प्रेमळ भक्तांनो, नक्कीच तुम्ही निस्वार्थ मनाने भगवंतांची भक्ती करा आणि आनंदाने हे जीवन जगा. हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. नशीब कधी आकाशातून पडत नसते किंवा जमिनीतून उगवत नाही. नशीब आपोआप निर्माण देखील होत नाही, तर केवळ माणूस प्रत्यक्षात स्वतःचे नशीब स्वतः घडवत असतो. तर नशिबात असेल नक्की तसे घडेल या भ्रमात तुम्ही राहू नका, कारण आपण जे करू त्याचप्रमाणे आपले नशीब घडेल यावर तुम्ही विश्वास ठेवा. आपण जे करू तेच त्याप्रमाणे नशीब घडेल याचा अर्थ आपण जे कर्म करत असतो त्या पद्धतीने आपले आयुष्य घडत असते. तुम्ही चांगले कर्म करा, येणाऱ्या भविष्यात तुम्हाला त्या कर्माचे इतके चांगले फळ भगवंत देईल ज्याची तुम्ही कधीच प्रत्यक्ष अपेक्षा केली नसेल. निस्वार्थ मनाने जगा, निस्वार्थ मनाने भगवंतांची भक्ती करा, खरोखर आनंद भरपूर जास्त तुम्हाला लाभेल. अश्रूंची कधीच किंमत नसते, पण योग्य वेळी येऊन जो पुसून जातो त्या व्यक्तीची मात्र जास्त किंमत असते. ही गोष्ट अगदी खरी आहे आणि अगदी नक्की सत्य आहे. नक्की सुंदर विचाराची माणसं अंधारात चमकणाऱ्या काजव्यासारखी असतात. विचारांच्या तेजाने गर्दीतही ते नेहमी उठवून दिसतात, हे नक्कीच खरे. नातं काही असो ते मोठ्या प्रत्यक्ष मोठ्या गोष्टी बोलून कधीच होत नसतं, तर ते नेहमी छोट्या छोट्या गोष्टी समजून घेऊन नक्की अधिक घट्ट होत असतं. या प्रत्येक गोष्टी आपण प्रत्येकाला लक्षात ठेवायचे. भगवंत सांगतात, मनुष्य केवळ आपल्या गुणांनी आणि कर्मानेच मोठा होतो. उत्तम वस्त्र, सौंदर्य आणि सदृढ शरीर असूनही उत्तम गुण नसतील तर या सर्व गोष्टी नक्की शेवटी मातीमोल ठरत असतात. म्हणून लक्षात घ्या, दिखाव्यासाठी दुनिया मरते, पण तुमच्या चांगल्या मनासाठी भगवंत प्रत्यक्ष तडफडत असतो. म्हणून तुमचे कर्म आणि तुमचे मन इतके चांगले ठेवा की भगवंतांना तुम्हाला हुडकण्याची गरज लागणार नाही, तर भगवंतच तुम्हाला हुडकत येतील तुमच्याकडे. आणि खरोखर नक्कीच कोण म्हणलं श्रीमंत होण्यात मजा आहे, जर मिळाला प्रत्यक्ष श्याम तर सुदामा होण्यातही सुद्धा मजा आहे. ही गोष्ट ज्याला कळाली तो मात्र नेहमी आनंदी आणि नक्कीच उत्तम प्रमाणे चांगले जीवन जगू शकतो. ही गोष्ट मात्र नक्कीच खरी आहे आणि सत्य आहे. अनुभव प्रत्येक गोष्टीचा पाहिजे बरं का. अनुभव नसेल तर माणूस काहीच करू शकत नाही. आणि जगातील सर्वात मोठी स्पर्धा असते ही स्वतःला सिद्ध करण्यासाठी नक्कीच असते, इतरांना हरवण्यासाठी कधीच नसते. प्रत्येकजण स्वतःला सिद्ध करत असतो. म्हणून मित्रांनो, तुम्ही देखील स्वतःला सिद्ध करत असाल तर चांगल्या पद्धतीने नक्कीच तुम्ही सिद्ध करा. पण लक्षात घ्या, जो आपल्याला मनापासून प्रत्यक्ष आपले नाव देखील घेत नाही, त्यापुढे कितीही चांगले कर्म जरी तुम्ही केले, कितीही चांगले त्यापुढे वागले देखील, तरी देखील तो तुम्हाला कधीच स्वीकारणार नाही. म्हणून कोणाला प्रत्यक्ष हसवण्याच्या नादात स्वतःचं आयुष्य रडकं करण्यापेक्षा तुम्ही तुमच्या स्वप्नांसाठी जगा, हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. मित्रांनो, कोणत्याही क्षेत्रात यशस्वी व्हायचेच असेल तर अपयश पचवायला शिका, कारण लक्षात घ्या, लगेच यश मिळेल इतकं काही सोपं नसतं आणि मिळालेलं लगेच यश कधी टिकतही नसतं. हीच खरी सत्यता आहे. म्हणून संयम ठेवा, होतील प्रत्येक गोष्टी चांगल्या. फक्त आणि फक्त विश्वास बाळू मामांवर ठेवा. प्रत्येक गोष्टी ते जेही देतील ते सर्वात उत्तम देतील, हे नक्कीच खरे. प्रिय भक्ता, हा संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद. आपण भेटूया पुढील एका गोड संदेशाद्वारे.